सध्या महाराष्ट्रात निवडणुकांचा उत्सव सुरू आहे. या उत्सवात कोण गुलाल उधळणार आणि कोण विधानसभेत जाण्यापासून मुकणार हे येत्या काही दिवसात आपल्याला समजणार आहे. परंतु काही लढती या अगदी जोरात आहेत. त्यातील एक म्हणजे वांद्रे पूर्व मतदारसंघ. या मतदारसंघात नक्की चाललंय तरी काय, या बघूया. नमस्कार. वांद्रे पूर्व मतदारसंघात सध्या 3 उमेदवार उभे आहेत. पहिले म्हणजे राष्ट्रवादी congress पक्ष अजित पवार गट यांच्याकडून उभे असलेले जियान सिद्दीकी हे येथील विद्यमान आमदार आहेत. दुसरे नुकत्याच शिवसेनेतून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश केलेल्या तृप्ती सावंत आहेत. आणि तिसरे म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उभे असलेले वरुण सरदेसाई उभे आहेत. मुळात सुरुवातीपासून या जागेवर congress पक्षाने दावा केला. त्याचं कारण असं की जियान सिद्दीकी हे 2019ला congress पक्षाकडून निवडणूक लढले आणि विजयी झाले होते, म्हणून congress पक्षाने या जागेवर आपला दावा सांगितला. परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने यावर आपला उमेदवार घोषित केला आणि वरुण सरदेसाई यांना उमेदवारी दिली. 2009 मध्ये वांद्रे पूर्व हा मतदारसंघ अस्तित्वात आला. तेव्हापासून ही जागा शिवसेनेकडे होती. 2009 मध्ये प्रकाश सावंत यांच्या साहाय्याने शिवसेनेने इथे विजय मिळवला. 2014ला पुन्हा प्रकाश सावंत विजयी झाले, परंतु त्यांच्या निधनाने 2015 मध्ये इथे पोटनिवडणूक लागली आणि त्या पोटनिवडणुकीत त्यांच्या पत्नी तृप्ती सावंत यांनी विजय मिळवला. 2019 मध्ये तृप्ती सावंतांना डावलून पक्षाने विश्वनाथ महाडेश्वर यांना उमेदवारी दिली. त्यामुळे तृप्ती सावंतांची बंडखोरी झाली आणि या ठिकाणी शिवसेनेचा विजय रथ रोखला गेला. या ठिकाणी राष्ट्रवादी congress पक्षाचे जियान सिद्दीकी विजयी झाले. त्याचं कारण असं की तृप्ती सावंत यांना तब्बल 23,000च्या पेक्षा अधिक मतदान मिळालं होतं. सध्या तृप्ती सावंत या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये आहेत आणि त्या येथील अधिकृत उमेदवार देखील आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची उमेदवारी मिळाल्यामुळे तृप्ती सावंत यावेळी या ठिकाणी विजय मिळवतील का, का गेल्या टर्म सारखं मतांचं विभाजन करून जियान सिद्दीकी यांना फायदा देतील? त्याचं कारण असं की येथील अखिल चित्रे हे इथे मागच्या वेळी मनसेचे उमेदवार होते. त्यांनी एक ट्विट केलंय, ते तुम्ही एकदा इथं पॉज करून बघा. त्यांनी म्हटल्याप्रमाणे तृप्ती सावंत यांनी जियान सिद्दीकी यांच्याबरोबर सौदा केला आहे आणि राज ठाकरे यांची फसवणूक केली आहे. त्यांच्या मते तृप्ती सावंत या फक्त वरुण सरदेसाई यांना पाडण्यासाठी उभे आहे. जियान सिद्दीकी येथील 5 वर्ष आमदार होते. त्यांच्याही इथे अनेक ठिकाणी चांगले संबंध आहेत. त्यात बाबा सिद्दीकी यांच्या हत्येनंतर त्यांच्या मागे एक भावनिक लाट आहे. त्यांचं नेटवर्क आणि येथे असलेले मुस्लिम मत यामुळे त्यांचा विजयही येथे निश्चित केला जात आहे. त्याचं कारण असं की तृप्ती सावंतांचं मतविभाजन हा एक मोठा फॅक्टर या ठिकाणी चालणार आहे. परंतु जियान सिद्दीकी यांना मानणाराही एक गट आहे हे आपल्याला बघितलं पाहिजे. कारण गेल्या लोकसभेमध्ये वर्षा गायकवाड यांना वांद्रे पूर्व मतदारसंघातून 18,000पेक्षा अधिक मतांची लीड मिळाली होती. त्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जर इथे वोट शेअर घेतलं तर ते शिवसेनेचं घेतलं जाणार आहे. त्यामुळे जिहान सिद्दीकी यांना इथे थेट फायदा होणार आहे. तिसरे उमेदवार आहेत वरुण सरदेसाई. यांना ठाकरे घराण्याचा आणि खास करून आदित्य ठाकरे यांचा पाठिंबा आहे, परंतु ते इथे स्थानिक उमेदवार नाही असा त्यांच्यावर आरोप केला जातो. त्याच प्रकारे अनिल परब यांचे या विभागात काम आहे. त्याच्या साह्याने आणि त्याच्या जोरावर वरुण सरदेसाईंना ही निवडणूक सहज जाऊ शकते. त्याचप्रमाणे युवा सेना याच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी कामे केलेली आहेत. uddhav thackeray यांच्याबद्दल येथील मुस्लिम बहुल भागात देखील भावनिक लाट आहे. येथून मिळालेला congress ला 18,000चं लीड हे नक्की जिहान सिद्दीकी की uddhav thackeray यांच्यामुळे मिळालं हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही. सगळ्याचा शेवट म्हणजे येथून जर शिवसेनेला जिंकायचं असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मतदान हे कमी प्रमाणात झालं पाहिजे, कारण तृप्ती देसाई जेवढं मतदान घेणार हे शिवसेनेचं घेणार. दुसरी गोष्ट, जिहान सिद्दीकी येथून उमेदवार आहेत, परंतु मुस्लिम बहुल भागातून त्यांना मतदान झालं पाहिजे, कारण बहुतेक मुस्लिम बहुल भागातून कल हा महाविकास आघाडीकडे झुकताना दिसतोय. त्याच प्रकारे तृप्ती देसाई यांना जर जिंकायचं असेल तर त्यांना मराठी मतांना आकर्षित करणं भाग आहे, परंतु अखिल चित्रे यांच्या ट्विट नंतर झालेली गडबड ही त्यांना मिटवता आली पाहिजे. त्याच प्रकारे इथून कोण विजयी होईल कोण हारेल हे आता सध्या तरी स्पष्ट नाही. तर सध्या तरी येथे जिहान सिद्दीकी आणि वरुण सरदेसाई यांच्यात काटेकी टक्कर दिसून येते, परंतु तृप्ती देसाई या दोघांच्या भांडणात आपलं इंजिनही चालू शकतात. वांद्रे पूर्व मतदारसंघात सध्या ह्या जोराच्या लढाया चालू आहेत, परंतु येणाऱ्या काळात कोण विजयी होईल आणि कोण हरेल याबद्दल आपलं मत नक्की नोंदवा.